मी Ashok Landge. मी वाघापासून संरक्षण करणारा शर्ट बनवला होता. तो इतका व्हायरल झाला की मला कल्पना होती की तो एवढा व्हायरल होईल आणि त्या आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी प्रथमतः आपणा सर्वांना धन्यवाद देतो. त्या व्हिडिओमध्ये मी जे शर्टबद्दल लिहिलं होतं किंवा सांगितलं होतं त्याबद्दल भरपूर कमेंट आल्या. तर मला वाटतं त्या कमेंटच्या बाबतीत मी थोडंसं बोलावं असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ तयार करतोय. काही लोकांनी असं त्यात सांगितलं की हे खिळे टोचले तर या खिळ्यांचा मार लागला किंवा हातापायांना, तर मी त्यांना असं सांगेन की आपण ज्या जॅकेटमध्ये जे खिळे लावलेले आहेत त्या त्या खिळ्यांना आतून आपण वॉशर लावलेला आहे, रबरी वॉशर, आणि बाहेरूनही आपण रबरी वॉशर लावलेला आहे. त्याच्यामुळे तो खिळा इतका फिट बसतो आणि आतमध्ये तो खिळा टोचणार नाही आपल्याला. हां, त्याच्या आतून अस्तर लावलं, त्याच्या आतून एक आणखी अस्तर लावलं तो तो थोडा आपल्याला ज म्हणजे हे होईल, त्रास होईल, पण जखम होणार नाही किंवा तो खिळा टोचणार नाही. आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं मला वाटतं की काही अडचण येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, काही लोकांनी अशा कमेंट्स केल्या होत्या की पायाला चावला तर किंवा असं चावला तर, जर तुम्ही एखाद्याला असं वाटत असेल की आपल्याला तेच पाहायचं, आपल्याला बसायचं काम नसेल, तर त्यांनी इथं पॅन्टला सुद्धा खिळे लावले तरी चालतील आणि इकडं थोडं पाठीमागं शर्टला पण पाठी पाठीमागपर्यंत खिळे लावले तरी चालतील. त्यामुळं त्यांना पण ज्यांना बसायचं काम आहे, जे शेतामध्ये काम करतात त्यांना ते खिळे लावता येणार नाही. कारण जर त्यांनी खिळे लावले पॅन्टला तर ते खिळे बसल्यानंतर त्यांच्या पोटाला टोचतील आणि त्यामुळे इजा होईल. तर मला असं वाटतं की ज्यांना शेतात काम त्यांनी फक्त एवढं जरी केलं, फक्त शोल्डर म्हणजे हाताचे हाताला, मानेला, पाठीला, बस एवढं जरी त्यांनी लावलं तर मला वाटतं त्यांचं वाघापासून खूप संरक्षण होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की माझं असं पूर्ण स्पष्ट शंभर टक्के मत नाही की वाघापासून तुम्हाला इजा होणारच नाही, पण पन्नास टक्के असं वाट गॅरंटी आहे की बाबा कमीत कमी ती व्यक्ती न मरता कमीत कमी वाचू शकेल, की तो कुठेतरी त्याला अवधी मिळेल की आपल्याला काहीतरी हालचाल करण्यासाठी तो हालचाल करेल आणि हालचाल केल्यानंतर ते वाघाला ज्यावेळेस तो पंजा मारेल किंवा तोंडाने चावण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस ते खिळे लागतील त्याला आणि ते खिळे लागल्यामुळे तो ऑटोमॅटिकली जवळ येऊ शकणार नाही. त्याच्या लक्षात येईल की आपले इथं काहीतरी आहे की जे आपल्याला अडचण निर्माण करते किंवा आपल्याला त्रास होतोय त्याचा, त्यामुळे तो पुढे येणार नाही. आणि पुढे न येण्यामुळे त्या माणसाला अवधी मिळेल, तो पळून जाण्यात कदाचित यशस्वी होईल. तोपर्यंत कदाचित त्याने आरडाओरडा केला असेल तर बाजूची लोकं येतील, बाजूची लोकं आल्यामुळे तो ऑटोमॅटिकली पळून जाईल. तर मला वाटतं की हा एक मी ग्रामीण भागातल्या लोकांसाठी की त्यांना दररोज शेतामध्ये जावं लागतं, दररोज काम करावं लागतं, परत रात्रीचं अंधारी रात्री रात्री यावं लागतं, बेरा रात्री अपरात्री. तर त्या लोकांसाठी बाईकवरून जाताना जर दोघांनी तो शर्ट घातला तर मला वाटतं खूप. आणि त्या आणि जर तुम्हाला जर बसायची काम नसेल, तुम्हाला खुर्चीवर बसायचं, तर तुम्ही ते पॅन्टला लावू शकता, पॅन्टला पण खिळे ते लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ते तुम्हाला ते धरणार नाही. किंवा बू बूट असेल तर बुटाला पण तुम्ही खिळे लावू शकता. आपल्याला तर मोठा मोठ्या साईजचा बूट घेऊन त्याला जर तुम्ही खिळे लावले तर आतमध्ये मोजे वगैरे वापरून तुम्ही तो करू शकता. म्हणजे असं काय नाही की बाबा ते यालाच लागेल, तर तुम्हाला जसं पाहिजे तर एक मी लोकांना जागृत व्हावे, लोकांनी स्वतः स्वतः संरक्षण करावं. कारण क जो महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी आहे किंवा जो वन संरक्षण विभाग आहे त्यांचा कर्मचारी इतका मोठा नाही आहे की ते संपूर्ण गावामध्ये संपूर्ण शहरामध्ये तुमचं संरक्षण करणार किंवा वाघाचे वाघापासून तुमचं संरक्षण अपुरं आहे. तर ही गोष्ट आहे तर आपली आपण आपलीच संरक्षण केलं पाहिजे, आपण आपलेच निर्णय घेतले पाहिजे, आपण आपल्यालाच कसं संरक्षण होईल हे पाहिलं पाहिजे. आता हा जो मी शर्ट बनवलेला आहे, आता लोकांचं म्हणणं आहे की ह्याच्यामुळं खिळे लागतील किंवा आतमध्ये इजा होईल, पण तसं होणार नाही. कारण हा जो वॉशर आहे, हा वॉशर हा वॉशर रबराचा आहे आणि हा रबराचा वॉशर मी ह्या खिळ्यामध्ये घालून तो असा लावलेला आहे. शिवाय ह्याच खिळ्याच्या आतून मी इथे पण वॉशर लावलेला आहे, हा वॉशर इथे लावलेला आहे, इथे हा वॉशर लावलेला आहे आणि हा हा वॉशर पण आतमध्ये असल्यामुळे हा ह्याची जागा खूप व्यापतोय. हा वॉशर असल्यामुळं हा टोचणार नाही, हा टोचणार नसल्यामुळे त्याला त्या आतल्या माणसाला इजा होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही या वॉशर लावून हे खिळे लावू शकता आणि असे वॉशर असे वॉशर काढू शकतो आपण आणि ह्याला धुवू धुवू सुद्धा शकतो आपण. कारण हे सगळे असे वॉशर वॉशर काढून परत खिळे काढून परत ह्याच्यामध्ये खिळे टाकून हा वॉशर असे लावू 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 शकतो आणि आपण हे धुतल्यानंतर परत ते खिळे लावू शकतो, वॉशर टाकून खिळे लावू शकतो. त्याच्यामुळं हा शर्ट पुन्हा आपण धुवूही शकतो. काही लोकांनी मला कमेंट केलं होतं की हा शर्ट कसा धुणार, तर ते आपण हा धुवू शकतो, याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. हे खिळे काढून हे वॉशर काढून आपण हे धुवू शकतो. वाटच तुम्ही जवळून पहा कसा दिसतोय तो, की वॉशर कसे आहेत ते काय आहे ते बघा. आणि ह्याच्या पाठीमागं पण वॉशर आहेत, वॉशर आहेत, खिळे आहेत, खिळे वॉशर आहेत. बघा मी जवळून दाखवतो तुम्हाला, दिसतोय तुम्हाला? हां, तर हे असं बनवलेलं आहे, त्यामुळे हे टोचणार नाही, हे जखम होणार नाही. आणि ह्याच्यातून जर आपल्याला वाटत असेल तर एक जाड कपड्याचा आपण ह्याच्यावरती अस्तरही लावू शकतो. अस्तर जर लावलं आपण तर आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही आणि आपलं संरक्षण होईल. तर मला वाटतं लोकांनी ह्याबाबत जागरूक व्हावं आणि हा खिळ्यांचा शर्ट बनवावा आणि आपलं संरक्षण करावं. शर्ट शर्ट घालून दाखवतो. हो, असा शर्ट घालून घातल्यानंतर इथं मी मानेला लागू नये म्हणून जाड पुठ्ठा पण टाकलेला आहे, त्या पुठ्ठ्यामुळे तुमच्या मानेला इजा होणार नाही. आणि हा असा शर्ट असेल, त्याची अशी हा डोक्यावर येईल असा, आणि इथं नाडी आहे, ही नाडी आहे, हा हा नाडी नाडी असे लावलं, ही नाडी आपण लावू शकतो. आणि ही नाडी लावल्यानंतर ही बटणं आपण अशी हे असं आपण शर्ट घालू शकतो. हे बघा, हे हे असं डाव्या बाजूला हे हात अशा भुजावर येईल, हे असे हात येतील, हे असं पाठीमागे जाईल. आणि तुम्ही जर असे बसलात, असे करून बसलात तर तो कुठंच असं येऊ शकणार नाही, तुम्ही हात घालून बसलात तर. तर असंही तुम्ही हे आणि पण आणि ज्यांचे बसायचे काम त्यांनी इथं पॅन्टीला पण लावू शकता असं इथे, म्हणजे तुम्हाला जरी पाय धरला किंवा बुटाला पण तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तो शर्ट करून घालू शकता आणि आपलं संरक्षण करू शकता. तर हा पाठीमागं हा खिळे ही खिळे अशा पद्धतीने तुम्ही खिळे लावून तुमचं संरक्षण करू शकता. या जॅकेटबाबत काही लोकांनी काही विनोदी कमेंट पण केलेले आहेत, ज्यांचे आपतेष्ट गमावलेत या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये, आज त्यांच्यावर काही दुःखाचा डोंगर एवढा कोसळलेला आहे की आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही, आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही.
माझ्या सामनी बाळाला आसाडीत वाघाने घेऊन गेले. दोनदा आसाडलं पोराला, रक्ताच्या वांट्या झाल्या माझ्या सामनी. दोनदा माझ्या गुराखलं मोठमोठ्याने. मी काय सांग विचार करता ते माझ्या सामने असं वडीत वडीत इतकं गाडी इतकं लांब उसाच्या शेतात घेऊन गेले.
एखादं हसतं खेळतं मूल असतं आणि बिबट्या येतो आणि त्याला घेऊन जातो. ही किती मोठी शोकांतिका आहे आणि किती वाईट गोष्ट, दुर्दैवी गोष्ट आहे. आणि त्या लोकांची भावना काय असतील हे मी सुद्धा सांगू शकत नाही की काय त्यांच्या मनाला वाटत असेल किंवा काय त्यांच्या भावना झाल्या असतील. आणि ही किती इतकी दुःखद घटना आहे की ह्याचा आपल्या सर्वांना त्यात आपण सामील झालं पाहिजे त्यांच्या दुःखामध्ये आणि विनोदी कमेंट न करता यातून आपल्याला कसा आणखी चांगला मार्ग काढता येईल आणि ह्या जॅकेटमधून आपण कसे अजून चांगलं हे करून सर्व लोकांचा जीव कसा वाचेल याबाबत आपण सर्वांनी विचार केला पाहिजे, हे माझं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. विनोदाचा भाग सोडा, पण आपण सर्वांनी गंभीरपणे याचा विचार करून आपल्या माझ्या जॅकेटवर वाटलं सुधारणा मला कमेंटमध्ये कळवा, मी सुधारणा क-, करू शकतो त्याच्यामध्ये, किंवा आपण करा सुधारणा, पण आपल्या इथला प्रत्येक नागरिक, महिला, तरुण वर्ग यातून वाचला पाहिजे, ही आपली भावना असली पाहिजे आपल्या सर्वांची. हा शर्ट फक्त ग्रामीण भागातीलच नाही, ग्रामीण भागातीलच नाही, परंतु शहरी भागात ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे सध्या त्या लोकांनी सुद्धा घालण्याची आवश्यकता आहे. आणि ग्रामीण, विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांनी तर खूपच त्याचा वापर केला पाहिजे की जेणेकरून त्यांचं ज तिथं म्हणजे हे होणार नाही, त्रास होणार म्हणजे मरण येणार नाही, त्यांना जखमी होणार नाही आणि बिबट्यालाही काही इजा होणार नाही, तोही त्याचं निघून जाईल आणि आपलाही जीव वाचेल असं मला वाटतं. याबाबत मीडियाने मला फार मोलाची साथ दिली, त्यांनी माझा व्हिडिओ फार मोठ्या प्रमाणात व्हायरल केला आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचण्याचं काम झालं. त्याबद्दल मी मीडियाचे फार मोठे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. बिबट्याच्या हल्ल्यापासून सर्वांचं संरक्षण करूया एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.